आज पाहूयात एक पौष्टिक आणि टेस्टी रेसिपी बीटरूट थालीपीठ. भूक लागलेली असतानाही झटपट तयार होणारी आणि हेल्दी रेसिपी आहे. बीट स्वच्छ धुवून साल काढून किसून घ्यायचं. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही त्यातही बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने सर्व बीट बारीक चिरून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर हे सगळं मिक्स करायचं. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं. जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल तर तुम्ही तेही घालू शकता. गरज पडल्यास जर तुम्हाला पीठ अजून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, तीळ, ओवा, जिरेपूड, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं. सर्व मिश्रण मिनिटभर एकत्र करून घ्यायचं. पाणी न टाकता सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. बीटरूटमुळे पाणी कमी लागतं, त्यामुळे गरजेनुसार पाणी टाकून पीठ मऊसर मळून घ्यायचं. सरसरीत पीठ मळून घ्यायचं म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापता येईल. आता पीठ तवा गरम करायला ठेवायचा आणि एक ओला कपडा घ्यायचा. त्यावर मीडियम साईजचा गोळा घेऊन हातावर थोडंसं पाणी लावून थालीपीठ थापतो तसं थापून घ्यायचं. तवा गरम झाल्यावर थालीपीठ जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्या वरून थोडं पाण्याचा हात लावून अलगद कपडा काढून घ्यायचा. त्यावर तुम्ही तेल, तूप किंवा बटर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर झाकण ठेवून थालीपीठ दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. मस्त असे मऊसूद थालीपीठ तुम्ही लहान बाळांनाही देऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय पौष्टिक असे बीटचे थालीपीठ तयार झाले आहेत. तुम्ही दहीसोबत किंवा लोणच्यासोबत तुमच्या आवडीनुसार चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.